महाराष्ट्रानं गोपीनाथ पांडुरंग मुंडे यांच्या रूपानं एक झुंजार नेता गमावला. केंद्रात मंत्री झाल्यानंतर दिल्ली विमानतळाकडे जात असताना त्यांच्या गाडीला एका टॅक्सीने जोरदार धडक दिली आणि एका झुंजार नेत्याचा शेवट झाला. त्यानंतर अनेकांनी त्यांचा मृत्यू हा अपघात होता की घातपात होता अशी शंका उपस्थित करायला सुरुवात केली. पण त्यांचा हा घात झाला की अपघात झाला तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. gopinath munde यांचा जन्म बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात नाथरा या गावी एका सामान्य शेतकरी कुटुंबात 12 डिसेंबर 1949 रोजी झाला. अंबाजोगाईत शिक्षण घेत असताना त्यांची भेट झाली ती प्रमोद महाजन यांच्याशी. मुंडे महाजन या जोडीने महाराष्ट्राच्या राजकारणात पाय रोवले आणि भारतीय जनता पक्षाचा राज्यभर वटवृक्ष करण्याचं काम या जोडीनं केलं. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मुंडे साहेबांनी महाराष्ट्र पिंजून काढला. देशात भाजपाची सत्ता आली पाहिजे हा एकच ध्यास डोळ्यासमोर ठेवून त्यांनी दांडगा प्रचार केला. शेवटी साहेबांच्या प्रयत्नाला यश आलं व 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी मोठा विजय मिळवला व देशात केंद्रीय ग्रामविकास मंत्री असं महत्त्वाचं खातं त्यांना भेटलं. 29 जून 2014 रोजी साहेबांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये ग्रामविकास मंत्री म्हणून शपथ घेतली होती. या विजयानंतर मुंडे साहेबांच्या स्वागताची भव्य दिव्य तयारी बीड जिल्ह्यातील जनतेने केली होती. जिल्ह्यातील एका सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाला केंद्रात मंत्रिपद भेटल्याचा आनंद गगनात मावत नव्हता. मुंडे साहेब 3 जून 2014 रोजी दिल्लीवरून बीड जिल्ह्यात येणार होते. भगवान बाबांच्या समाधीवर मस्तक टेकवणार होते. 3 जूनचा दिवस उजाडला तोच महाराष्ट्रासाठी अशुभ बातमी आली. भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री gopinath munde दिल्लीवरून मुंबईला जाण्यासाठी विमानतळाकडे निघाले होते. मुंडेंचं दिल्लीतील शासकीय निवासस्थान आणि विमानतळ हा अवघ्या अर्ध्या तासांचा प्रवास होता आणि गाडीला झालेल्या अपघातात gopinath munde यांना आपले प्राण गमावावे लागले. त्यानंतर मुंडेंच्या गाडीला झालेल्या अपघाताचे तपशील समोर आल्यानंतर अनेकांनी त्यांचा मृत्यू हा अपघात होता की घातपात होता अशी शंका उपस्थित करायला सुरुवात केली. कारण ज्या परिस्थितीमध्ये मुंडे यांचा अपघात झाल्याचं सांगितलं होतं त्यावर अनेकांचा विश्वास बसलाच नव्हता. डॉक्टरांनी अंतर्गत रक्तस्राव हे त्यांच्या मृत्यूचं कारण असल्याचं म्हटलं होतं. मात्र या अपघातात त्यांचा ड्रायव्हर किंवा पीएला कोणतीही इजा झाली नव्हती. त्यामुळे लोकांच्या मनात त्यांच्या अपघाताबद्दल संशय निर्माण झाला होता. ज्येष्ठ पत्रकार व्यंकटेश केसरी यांनी तेव्हा सांगितलं होतं, 2014च्या लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर gopinath munde हे केंद्रात मंत्री होणार का असा प्रश्न उपस्थित होत होता. कारण काही महिन्यातच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि मुंडे हे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात होते. पण त्याचवेळी दिल्लीत अशी चर्चा होती की मोदींना गोपीनाथ मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान द्यायचं नव्हतं. मात्र नितीन गडकरी यांनी मुंडेंच्या नावासाठी आग्रह धरला. मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश न झाल्यास महाराष्ट्रात चुकीचा संदेश जाईल असं गडकरींचं म्हणणं होतं. gopinath munde यांनी भाजप हा पक्ष चांद्यापासून ते बांद्यापर्यंत पोहोचवला व घराघरात भाजपाचा कार्यकर्ता बनविला. इतकी वर्ष सत्तेत येण्यासाठी साहेबांनी संघर्ष केला, परंतु सत्तेत आल्यावर मुंडे साहेबांना सत्तेची फळे मात्र चाखता आली नाहीत. त्यांच्या अंत्यविधीसाठी जमलेल्या लाखोंचा जमाव त्यांच्या जनसंपर्काची आणि लोकप्रियतेची ग्वाही देत होता. आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी जनसागर उसळला होता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तसेच लोकनेते gopinath munde यांचा घातपात झाला असेल का? या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.